शिवबसव सामाजिक संस्था व नरसिंह विडी घरकुल संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने कोविड लसीकरण संपन्न. शिवबसव सामाजिक संस्था व नरसिंह विडी घरकुल संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक सोळा बारा दोन हजार एकवीस रोजी नरसिंह विडी घरकुल येथे विडी कामगार व यंत्रमाग कामगार तसेच या भागातील गोरगरीब नागरिकांसाठी कोविड एकोणीसचे लसीकरण मोहीम राबवण्यात आले. यावेळी एकशे चौऱ्याऐंशी नागरिकांनी लसीकरणाचा लाभ घेतला. तर प्रमुख उपस्थिती नगरसेवक माननीय श्री गुरुशांत अण्णा धुत्तरगावकर, नगरसेवक माननीय श्री व्यंकटेश कोंडी, नरसिंह विडी घरकुलचे चेअरमॅन माननीय श्री माधव कुमार कोटा, नीलमनगर शरण मठाचे अध्यक्ष माननीय श्री सिद्धाराम खजुर्गी, सुनील अळीकट्टी या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. तसेच शिवबसव संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सोमलिंग कोळी, सचिव डॉक्टर नितीन बाबर, उपाध्यक्ष सुभाष मुळीक, सहसचिव गंगाधर झुरळे, खजिनदार महेश गर्जे, संयोजक सुनील मचलकर, मारुती कसबे तसेच शिवबसव संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. माननीय शिवसेना शहर प्रमुख गुरुशांत अण्णा धुत्तरगावकर यांनी आपले मोलाचे मार्गदर्शन केले.
तेव्हा सगळ्यांची एकदम धावपळ व्हायला लागली, मग तेव्हा गर्दी व्हायला लागली परत. पण ही गर्दी होत असताना आपल्या भागातल्या लोकांचं आरोग्य चांगलं राहावं, आपल्या भागातल्या नागरिकांना लस सहजतेने उपलब्ध व्हावी या हेतून शिवबसव संस्थेने जो पुढाकार घेतलाय त्याबद्दल शिवबसव संस्थेच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. कारण ज्या दोन महापुरुषांच्या नावानं आपण संस्थेचं काम सुरू केलेलं आहे, एक ज्यांनी बाराव्या शतकामध्ये आद्य समाज क्रांतिकारक म्हणून महात्मा बसवेश्वरांकडे बघितलं जातं, त्यांचं कार्य खूप मोठं होतं. बाराव्या शतकामध्ये सर्व जातीपातींच्या भिंती तोडून सगळ्यांना एकत्रित आणण्याचं काम महात्मा बसवेश्वरांनी केलं. ते धर्मप्रसारक होते. तर सोळाव्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, ज्यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. तर या दोन महापुरुषांचा जर चरित्राकडे आपण बघितलं तर लोककल्याणकारी काम करणं, समाजहिताची कामं करणं हेच आपलं त्या महापुरुषांच्या विचारांचं आचरण केल्यासारखं होईल. आणि ती कृती आपल्या संस्थेकडून घडते. संस्थेची यापुढची वाटचाल सुद्धा अशीच राहावी, संस्थेचं नावलौकिक वाढत राहावं यासाठी संस्थेला मनापासून शुभेच्छा देतो.
घेऊन या तेवढं.